छिनाल. सॉरी. अरे ते ते आलत रे, आतून आलत. नटीने मारली मिठी मला या नटीने मारली मिठी.
आपण इथे रोज येत जाऊ हा. तू खरंच खूप सुंदर आणि हॉट आहेस.
नटीने मारली.
किती छान हात आहे तुझा.
हात काढ.
अयो, ऐ कोण तुझा भाऊ आहे काय?
तुला माहिती आहे ना मला भाऊ नाही म्हणून.
अरे अरे तुला काय प्रॉब्लेम आहे?
ए जास्त बोलू नको.
अयो
हे बाग दगड डोक्यातच घालीन.
अरे पण मला का मारतो?
मला ओळखलं का मी कोण आहे?
कोण आहे?
मी तुंबे संघटनेचा अध्यक्ष आहे. अरे तुमच्यासारखे कपल आमच्या समोर असे बसले ना, त्रास होतो रे, त्रास होतो. हातात हात काय घेतात, गळ्यात गळे चुम.
अ- ए अरे पागल दिसतोय. ऐक चल जाऊ दे. तुझे केस आहे ना खूपच सुंदर.
नको ना,
अरे तुला काय प्रॉब्लेम आहे बाबा?
नको ना माझ्यासमोर, नको ना, नको ना, तुझ्या पाय पडतो, लय त्रास होतो रे मला.
ओय अरे पागल दिसतोय, चल मर जाऊ दे. अयो
यमराज, यमराज, कमान यमराज, सहन नाही होत. आई, गज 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 सिंगल मरतोय तुंबेश मेला रे.
अय्या, याला काय? अयो बरं झालं मला गर्लफ्रेंड आहे, नाही तर मी पण मेल असतो. ए चल आपल्या नाव येईल, चल लवकर.
हमेशा बचपना, हर बात पर मजाक, और मुझे ये सब करना पड़ेगा, मगर तुम मत करना। कोने में खड़े खड़े देखते रहना तुम।
का ना ओटीपी नको सांगू,
ओ टी पी सांगा.
का ना अजिबात ओटीपी नको सांगू. का ओटीपी नसतो द्यायचा. तुला सांगतो, आपल्या खात्यातले पैसे ना यांच्या खात्यात जमा होते. हिले स्कॅमर खतरनाक असते, फ्रॉड असते ते. हमारे पास नहीं ओटीपी, आगे जाओ आगे जाओ, हमको सब कहता है, हम क्राइम डायरी भी देखता है. हाँ.
अरे विराज, ट्रॅफिकमुळे मी लेट झाले, त्यामुळे मी लेट आले. काय मागवायचं आहे का? काय खाल्लंस का तू? हां हां, ये जाऊन, it's okay.
बाई वाचले बाई, काय जमाना आलं बाई, टिकाव माल फसाव धंदा बाई. बाजारात कसल्या पोरी हलत बाई, आपण ह्यांच्यापासून वाचलं पाहिजे. इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही, चला पळा.